भगवा ध्वज घेऊन तिथं मजारावर लावण्याचा प्रयत्न केला, तिथून तुम्हाला बाहेर काढण्यात आलं, काय भूमिका आहे, काय सांगताल ताई?
ताई, नेमकी ताई नेमकी या ठिकाणी काय भूमिका आहे तुमची? या ठिकाणी काय तुम्हाला दिसलंय, काय अनुभवलंय तुम्ही?
हे हिरवे झेंडे नाही पाहिजे, कबर नाही पाहिजे.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
बरोबर आहे ताई.
अहो काटे मागे कॅमेरा आहे.
हा, येऊ द्या ना ते भाऊ आहे आमचे.
अहो
या हा, या
या
इंडियावाले.
हा ताई, ताई, ताई व्यक्त होत आहे.
त्या कबरवर आहे ना गणपती बाप्पा बसवायचा आमचा. त्या हिरवा झेंडा नाही पाहिजे, भगवा पाहिजे तिथं.
इथे जी अनधिकृतरित्या मजार सदृश परिस्थिती निर्माण केली आहे त्याला आमचा विरोध आहे. असा कोणाचाही त्या ठिकाणी मृत्यू झालेला नाही की जिथे मजार बांधली आहे. खोदून बघावं त्यांनी तिथे. चॅलेंज आहे माझं. कशावर तरी चादर चढवायची आणि हजरत हे न हजरत ते लावायचं.
शंकराचं मंदिर आहे तिथं, पिंड आहे.
आमच्या वास्तूमध्ये अशा प्रकारे जागा बळकवण्याचा जर प्रयत्न झाला तर तो चालणार नाही.
अहो, माझा जन्म झालेला आहे म्हणून सांगतो.
मी मागे सुद्धा या संदर्भातले व्हिडिओज आणि फोटोज हे सर्व पातळ्यांवर दिलेले आहेत. आम्ही कारवाई करतो, बघतो, माहिती घेतो. कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मजार नाहीये. आणि हा बोर्ड तर नुकता लागलाय, म्हणजे आम्ही कंप्लेंट दिल्यानंतर सुद्धा जर का असे बोर्ड लागत असतील मग फायदा काय? आम्हाला तिथे Bhagwa Jhanda लावायचा आहे, आम्हाला तो बोर्ड काढायचा आहे. वाटल्यास ते उखडून बघा तिथे काय आहे. आणि कुठल्या मुसलमानांच्या कुठल्या धर्मामध्ये अल्लाशिवाय अन्य कोणाची इबादत केलेली चालते मला सांगा. हा, ते त्यांच्या स्वतःच्या आई वडिलांच्या कबरीवर जात नाहीत. कुठल्या दर्गे थोतांड आहे हे, कुठल्या मजारी थोतांड आहे हे. आम्ही असली थोतांड सहन करणार नाही. आणि पुण्यामध्ये जिथे जिथे अशा काही गोष्टी दिसतील त्या ठिकाणी प्रशासनाने योग्य कारवाई केली नाहीये, वेळीच कारवाई केली नाही म्हणून आम्हाला यावं लागतंय. त्यांनी योग्य कारवाई केली असती तर आम्हाला या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हाकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, मग आम्ही जातो इथून. आम्हाला स्वतः स्वतः कृती करण्याची हौस नाही आली. पण देश हा आमचा आहे, ही वास्तू आमच्या अभिमानाचं ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी जर का असं होत असेल तर नक्कीच आम्ही त्याचा प्रतिकार करू.
ताई, सातत्याने ताई सातत्याने ही जी जागा आहे.
बस इथून पुढे बस एवढं झालेलं आहे, सांगितलेलं आहे.
इथून पुढे सांगितलेलं आहे नाही, ते त्यांची जबाबदारी करतायत, पण मला असं वाटतं की त्यांनी पण मला आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता होती.
ताई, सातत्याने जर ही बाब तुम्ही जर पुढे आणत असाल तर यावर कारवाई का होत नाही? ही पहिली पहिली वेळ नाहीये तुमची ही या गोष्टीवर बोलण्याची.
आम्ही त्यांना आम्ही त्यांना आता शेवटची आठवड्याची मुदत देत आहोत आणि त्यांनी आठवडाभरात केलं नाही तर आम्हाला कोणी अडवू शकणार नाही.
याच्या अगोदर पण बोललेले आहात.
दोन हजार चौदा पासून भाजपचं सरकार आहे, सर्व त्यांचं आहे असं
हा राजकीय मुद्दा नाही, हा राजकीय मुद्दा नाही, हा आता आम्हाला कृती करण्यापासून कोणी अडवू शकत नाही.
मग तेच म्हणतो, इतकी वर्ष का तुम्ही दरवर्षी त्याच्यावर येऊन करताय? सरकार तुमचं आहे असं असताना तुम्हाला अजून ते का करता आलं? खासदार देखील आहात ताई, तुम्ही हे प्रश्न वेळोवेळी मांडायला हवेत.
आता अजून तुम्ही थांबणार आहात का? हे हटूनच जाणार का? काय करणार?
तुम्हाला पुरेसं माहिती दिलेली,
जर आपण बघितलं तर खासदार मेधाताई कुलकर्णी पुन्हा एकदा आतमध्ये चाललेले आहेत. Shaniwar Wada ज्या ठिकाणी ही मजर आहे, किंबहुना आतमध्ये जे त्यांना Bhagwa Jhanda त्या ठिकाणी लावायचा आहे असं त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीने पोलिसांनी बाहेर कडेकोट बंदोबस्त दिलेला आहे. ताई एक विनंती, सातत्याने ताई सातत्याने अशी घटना घडतायत, तुम्ही
भरपूर सांगितलं. आता
ताई आता पण तुम्ही आज जाणार आहात बाहेर, काय पुढची भूमिका काय असणार आहे? पोलीस
सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगून नाही करणार,
नाही ताई, पण आता तुम्ही येता इथं करता,
सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगून करणार नाही.
पण ताई पोलिसांना तरी सांगाल का?
मिकी दादा तुम्हाला नंतर कळेल ते. <laughs>
ताई तुम्ही इथून आता जाणार आहात, काय पुढची भूमिका काय असणार आहे? कारण पोलीस फोर्स इथं वाढवतोय.
भूमिका सांगणार नाही. आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे प्रशासनातल्या सगळ्या स्तरातल्या लोकांना की इथे तुम्ही कारवाई करा, नाहीतर मग आम्हाला कोणी अडवू नका.
ताई तुम्ही सातत्याने असे मुद्दे उठवता, सारसबाग असेल किंवा
आम्ही ट्रॅफिकचेही मुद्दे उठवतो, आम्ही अनेक वेगवेगळे मुद्दे उठवतो, आम्ही नदीचा मुद्दा उठवतो, आम्ही पर्यावरणाचा मुद्दा उठवतो, आम्ही धर्माचा मुद्दा उठवतो. जे जे मुद्दे नागरिकांच्या हिताचे, देशाच्या हिताचे आहेत ते सगळे आम्ही उठवणार.
पण ताई कारवाई व्हायला हवी. म्हणजे तुम्ही थेट तिथं पेंट घेऊन गेले, भगवा रंग लावला तो ठीक आहे, त्याच्यानंतर हे ह्याच्यावर ह्याच्या अगोदर देखील तुम्ही आता आक्षेप घेतला की तिथं दिवा लावला जातो, कोण लावतं ते, कोण येतं इथं लावायला?
माहिती सांगितली जाईल आता त्यांच्याकडनं आम्हाला, नाहीतर मग आम्ही बघू काय करायचं ते.
हा सलीम सलीम म्हणून लावतो, डॉक्टर आहे ते.
ताई तुम्ही हातात Bhagwa Jhanda घेतला, हे लावणारे आहात काय आहे पुढे?
लावणार ना, दोनशे टक्के लावणार.
सलीम शेख म्हणून लावतो दिवा.
ताई
आम्ही Bhagwa Jhanda लावणार,
पोलीस एवढे आहेत,
आमच्या अभिमानाचं प्रतीक आहे ते आम्ही लावणार.
पोलीस तर तुम्हाला आत जाऊ देत नाहीत ताई. पण
आम्ही जाणार.
आज त्यांना यश येईल, उद्या आम्हाला येईल.
ताई तुम्ही एकदम आंदोलनाच्या भूमिकेत दिसतायत सध्या.
नाही नाही, आंदोलन नाही, आम्ही किरकोळीत लावणार होतो, व्यवस्थित लावणार होतो आम्ही.
त्याचबरोबर आतमध्ये तुम्ही शुद्धीकरण सुद्धा केलेलं आहे. आता तुम्ही
हे बघा, हे सगळे असे तरुण आहेत, त्यांना कोण अडवणार आहे का? हा, अशी तरुणाई जर आमच्या सोबत असेल.
आम्ही झेंडा लावल्याशिवाय आम्ही जाणार नाही आणि ते बोर्ड काढा.
ते बोर्ड काढायला
हिरवा साप, हिरवा साप काढल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
ताई ताई तुम्ही सातत्याने हा मुद्दे उठवता, इथं बोर्ड कोणी लावला, मग कोण आहे, याचा इतिहास काय आहे का कुठं?
इथे राहणाऱ्या अनेकांनी त्याचा शोध घेतला आहे, आताच नाव पण सांगितलं त्यांनी. आणि महानगरपालिकेने ASI च्या लोकांनी त्याच्यावर कारवाई करावी.
सलीम शेख म्हणून त्यांनी लावलेलं.
बाहेरची जागा महानगरपालिकेच्या ताब्यात आहे, आतली जागा ASI च्या ताब्यात आहे, यांनी कारवाई करावी, नाही तर आम्ही यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू.
ताई, याच्या अगोदर सुद्धा आमदार आंदोलन करतायत ताई ताई पण आता पुढं काय म्हणजे जाणार आहात, निवेदन देताय गुन्हा?
आवाज झालं. हेडवर कशी सही करणार मी?
अर्थात जर आपण बघितलं तर लेटर हेडवर निवेदन दिलं जातंय पोलिसांना की इथं गुन्हा दाखल व्हावं, कारवाई व्हावी. सध्या आपण जर बघितलं शनिवार वाड्याच्या समोरचं जे हे मुख्य गेट आहे ते बंद करण्यात आलेलं आहे आणि आतमध्ये जाण्यास इथून रोखलं जातंय आतमधून आणि आपण सुद्धा.